वैशाली ऋषिकेश नागरगोजे, राहणार कारखाना, या महिलेची पर्स पैठण शेवगाव बस क्रमांक 9132मध्ये गहाळ झाली होती. त्या पर्समध्ये रोख रक्कम 2500 इतकी व सोबत पर्समध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र देखील होते. सदरील महिला पैठण बस स्थानक ड्युटीवर असलेले पोलीस खान यांना घेऊन येऊन भेटली आणि लगेचच बस स्टँडवरील पोलीस खान यांनी तपास यंत्रणा लगेच हातात घेऊन त्या महिलेची अवघ्या काही मिनिटातच पर्स शोधून दिली. त्या महिलेने पर्स शोधण्यास पैठण बस स्थानक ड्युटीवर असलेले कंट्रोलर संभाजी नरोडे यांनी देखील मदत केली. पैठण पोलीस स्टेशनचे PI Sanjay Deshmukh साहेब तसेच पैठण स्थानक आगार प्रमुख गजानन मडके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील महिलेची पर्स शोधून त्या महिलेस परत देण्यात आली. सदरील महिलेने पोलीस कर्मचारी, बस कंट्रोल, बस कर्मचारी या सर्वांचे यावेळी आभार मानले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.